नमस्कार जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात जी के न्यूज मराठी आता बातमी रोको आंदोलनाची पाहूया सविस्तर केंद्र व राज्य सरकारच्या कामगार व शेतकरी विरोधी धोरणाविरोधात देशव्यापी भारत बंदच्या अनुषंगाने नांदेडच्या किनवट आणि माहूर तालुक्यातील इस्लापूर बाजार या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले शेतीमालाला हमी भाव हमी खरेदीसाठी कायदेशीर हमी देणारा कायदा करा शेतकरी व देशविरोधी स्मार्ट मीटर प्रकल्प पर रद्द करा शेतकरी शेतमजुरांची संपूर्ण कर्जमुक्ती करा सर्व लाभार्थ्यांना तातडीने घरकुल वाटप करून अनुदान रक्कम पाच लक्ष करा रोजगार हमी योजनेअंतर्गत मजुरांना वर्षातून दोनशे दिवस कामाची हमी व सातशे रुपये मजुरी करा किनवट जिल्हा व इस्लापूर आणि मांडवी तालुके करा बी बियाने खत व औषधी यांचे प्रचंड वाढलेले दर नियंत्रणात आणा अशा विविध मागण्या घेऊन अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलाय या रास्तारोको आंदोलनादरम्यान केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने शेतकऱ्यांनी रोडवर उतरत घोषणाबाजी केली आहे जनतेच्या व शेतकरी कामगारांच्या ज्वलंत प्रश्नावर केंद्र व राज्य सरकारच्या जनविरोधी धोरणाविरोधात हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आल्याची माहिती किसान सभेचे राज्य उपाध्यक्ष अर्जुन आडी यांनी ही माहिती दिली आहे आज बघा संपूर्ण भारत देशातील शेतकरी आणि कामगार वर्गाच्या वतीने नरेंद्र मोदी सरकारच्या जनविरोधी धोरणाच्या विरोधामध्ये भारत बनचा काल देण्यात आलेला आहे आणि या नरेंद्र मोदी सरकारने गेली अकरा वर्ष गेली अकरा वर्ष भारतीय जनतेवरती सर्व प्रकारचे हल्ले चढवलेले आहेत नरेंद्र मोदीचं सरकार देशातली सार्वजनिक संपत्ती मालमत्ता उद्योग कवडी मूल किमतीने आपल्या दोन अदानी अंबानी यांना पूर्ण देऊन टाकण्याचा धोरण घेतो आहे कामगाराला देशोधडीला लावणारे चार श्रम कायदे केले ते वापस घेतले पाहिजे शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भावाचा कायदा झाला पाहिजे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे जे भूमिहीन लोक आहेत अठ्ठेचाळीस टक्के लोक भारतातले त्यांना त्यांचा मुर्दा घडायला जमीन नाही प्रत्येकाला पाच एकर जमीन कसायला दिली पाहिजे ज्या लोकांना आजपर्यंत चांगले घरकुल मिळाले नाही त्यांना पाच लाखाचं पाच लाखाचं घरकुल मिळाला पाहिजे आणि जे तरुण कोरा आहेत त्यांना रोजगार त्यांनी समाप्त केलेला आहे त्यांची जवानी सडते आहे म्हणून तीस हजार रुपये किमान वेतनाचा कायदा झाला पाहिजे या स महागाई दररोज माणसं मारते माणसं जाळते बेरोजगारीनं या देशातल्या लोकांची भाकरीचकाटलेली आहे आणि मग संपूर्ण भारत बनवणारा शेतकरी आणि कामगार आज कंगाळ झालेला आहे नरेंद्र मोदीच्या या चुकीच्या धोरणामुळे आणि म्हणून देशी परदेशी लोकांना देश लुटायला देणं देशातल्या जनतेला त्याचे सगळे अधिकार काढून घेणं हे नरेंद्र मोदी आर एस एस बीजेपी सरकारचं सरकारचा धोरण आहे सर्वात मोठा आघात आज आम्हाला आम्ही जे लढवून मिळवलेलं संविधान आहे संविधानातलं समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता हे जर दोन मूल्य काढले तर भारताचे हजार तुकडे होऊ शकतात आणि म्हणून भारताला भारतात सहा हजार जातीचे लोक आहेत अनेक धर्माचे लोक आहेत त्यांना हे सेक्युलरिझम धरणपेक्षा याच तत्वामुळे आपण सगळे जिवंत आहोत ते काढण्याचं दादागिरी बीजेपी आर एस एस वाले करतायत सोबतच समाजवाद जे आहे म्हणजे जनतेसाठी कल्याणकारी राज्य आणा ते म्हणतात पुंज्यवाद आणा देशातला सगळा पैसा भांडवल राहून द्या अशी दादागिरी नरेंद्र मोदीचं सरकार करतो आणि म्हणूनच देशातला इंडिया गट इंडिया जो काही आमचा गट आहे त्यांनी पण संपूर्ण भारताला पाठिंबा दिलेला आहे आणि सोबतच कामगार आणि शेतकरी आपला रोजगार आपलं शिक्षण आपलं पाणी आपला देशाचा स्वातंत्र्य आमच्या देशाची आमचा संविधानिक लोकशाही अधिकार हे सर्व वाचण्यासाठी हे भारत बंद आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येनं आलो नरेंद्र मोदीला आमची चेतावणी आहे भारताचा मालक या देशातला कामगार शेतकरी टाटा बिरला नाही आहे भारताचा मालक या देशातला शेतकरी शेतमजूर आहे आज त्यांना कुठल्याही पद्धतीचा त्यांची न्याय मागण्या द्यायला तयार नाही आणि म्हणून या देशाची राजकीय धोरणं या देशाची सामाजिक धोरणं या देशाची आर्थिक धोरणं बदलण्यासाठी आमचा भारत आहे देशातला संपूर्ण पैसा असेल जमीन असेल हे लोकांना वाटून द्या लोक आज साध साधं रेशन मागतायत रेशन बंद करण्याची धोरणं लोक आज घरकुल मागत एक लाखात घरकुल बघा म्हणताय कोणाचं डोकं खराब झालंय मंत्र्यांचं झालं का पंतप्रधानांचं झालं आणि म्हणून यांची डोकं ताळ्यावर आणण्यासाठी पाच लाखाचं घरकुल किमान झालं पाहिजे वन जमीन गावरान जमिनीची मालकी मिळाली पाहिजे आणि शेवटी लोकांना सुरक्षा आणि सन्मान मिळाला पाहिजे यासाठी लालबावट्याच्या वतीने समग्र भारतामध्ये आज गोरगरिबांचा आवाज रस्त्यावर आलेला आहे हा आवाज उद्याला येणाऱ्या काळामध्ये शेवटच्या ठिकाणी आम्ही नेऊन पोहोचू आणि या लोकांना न्याय देऊ यासाठी भारत बंद या ठिकाणी पा... करतो आहे तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची